नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक विभाग परभणीच्या वतीने मुस्लिम आरक्षणात जाहीर पाठिंबा. परभणी परभणी येथे सुरू असलेल्या सकल मुस्लिम आरक्षण समितीच्या माध्यमातून उपोषणास आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक विभाग जिल्हा परभणीच्या वतीने जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांनी भेट दिली. यावेळी शेख सरफराज यांनी सच्चर कमिटीचा उल्लेख करून मुस्लिम समाजाची आजची सामाजिक परिस्थिती आहे यावर आपले मत व्यक्त केले आणि मुस्लिम समाजातील जे सामाजिक मागासलेले घटक आहेत त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण अत्यंत प्रभावी हत्यार असल्यामुळे आरक्षण लागू झाले पाहिजे ही भूमिका मांडली. यावेळी मुस्लिम आरक्षण कृती समितीचे पदाधिकारी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अल्पसंख्याक विभागाचे सचिव वाजिद पठाण आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
जे मुस्लिम कृती समिती उपोषणासाठी बसलेले आहेत ते एक तारखेपासून बसलेले आहेत आणि ते मुस्लिम समाजाला आरक्षण भेटावं, जे की गव्हर्मेंटनं आपलं सुप्रीम कोर्टात जो मंजूर झालेलं आहे तरीही गव्हर्मेंट ते निवेदन आपलं आरक्षण लागू करीत नाही. त्यासाठी आम्ही आर पी आय आठवले गट अल्पसंख्याक विभागा विभागातर्फे मी जिल्हाध्यक्ष सरफराज यांनी आज निवेदन दिलं आहे आणि त्यांना असं म्हणलं की पाच टक्के जे आरक्षण आम्हाला कोर्टाने दिलेलं आहे ते मंजूर झालं पाहिजे. हे ह्या गव्हर्मेंटला माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर विचार करून ते बहाल करावं, हीच विनंती आहे. Thank you.
Republican party of India तरफे आज जो हमने मुस्लिम आरक्षण को पाठिंबा दिया है, आरक्षण हमारे हक का है, तो नहीं किसी के बाप का। हमारा हक क्यों छीनना चाहिए? हमारा हक आरक्षण हमको लागू करना चाहिए। अगर वो जब सुप्रीम कोर्ट में मंजूर होने के बाद भी उसको लागू करना नहीं जाए, आज वो मुस्लिम आरक्षण को जो पाठिंबा दिया हमने हमारे तरफ से ऐसे।